राणा प्रतापनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन वेगवेगळ्या चोरीच्या गुन्ह्याचा यशस्वी छडा लावला असून एकूण 1,22,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पहिल्या प्रकरणात दाखल गुन्ह्यामध्ये चांदीचे इतर बाटली, चांदीचे कटोरे, निरंजन, हळदी कुंकू होल्डर, अगरबत्ती स्टँड, पंचमुखी देवमूर्ती, टायटन आणि सोनाटा कंपनीच्या घड्याळासह 460 ग्रॅम चांदी असा अंदाजे 27,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दुसऱ्या प्रकरणात पोलिसांनी बजाज KTM 200 duet ही दुचाकी जप्त केली असून तिची अंदाजी किंमत 95,000 रुपये आहे. या प्रकरणात दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपीमध्ये 26 वर्षीय सोनगावचा रहिवासी राहुल बाबाराव लोंढे आणि 21 वर्षीय भीमनगरचा दीपक महेश बागडे यांचा समावेश आहे. पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गुप्त खबरदारीच्या आधारे या दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला माल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास राणा प्रतापनगर पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन राणा प्रतापनगर येथे एक घरफोडी दाखल होती. त्यात चांदीचे वस्तू गेलेल्या होत्या. त्यामध्ये आपण दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकाचं नाव आहे राहुल बाबाराव लोंढे, वय 26 वर्ष, हे राहणारा इंद्रप्रस्थनगर सोनेगाव तिथे. आणि दुसरा आहे दीपक महेश बागडे, वय 21 वर्ष, हा सुमंगल मंगल बौद्ध विहाराजवळ पंचशील नगर पोलीस स्टेशन MIDC येथील आहे. यांच्याकडून आपण 460 ग्राम चांदीचे दागिने, त्यात अत्तरदानी, वाट्या, हळदी कुंकू ठेवायची कुयरी अशा प्रकारचे 7 वस्तू जप्त केलेल्या आहेत आणि 2 टायटन कंपनीचे घड्याळ आहेत. अशा 27,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि त्याच आरोपीकडून आपण एक दुसरा गुन्हा आहे 330/2025, हा व्हेकल चोरीचा गुन्हा आहे. मोटरसायकल ड्यूक कंपनीची ही 95,000 रुपयाची आपण त्यांच्याकडून जप्ती केलेली आहे. असा एकूण 1,22,500 रुपयाचा मुद्देमाल या दोन्ही आरोपीकडून आपण जप्ती केला आणि दोन्ही आरोपींना.